नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी sleeves design बघणार आहोत. त्याआधी आता या स्लीव्हजचं आपण माप समजून घेऊया. तर बघा, इथे मी अस्तर घेतलेलं आहे, त्याचं तुम्हाला मी माप सांगत आहे. तर बघा, उंची याची 9 इंच आहे. तयार ही स्लीव्ज 8 इंचाची होणार आहे. तर बघा, 8.5 इंच ह्या स्लीव्हची घडी घेतलेली आहे आणि कॅप हाईट ही 3 इंचाची मी घेतलेली आहे. या मापानुसार आपण इथे sleeves design तयार करत आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण ब्लाऊज पिसाला हे अस्तर जोडून घेऊया. तर बघा, खालच्या साईडने आपलं अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे, ते धरत आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं आपल्याला घ्यायचं नाही. त्यानंतर बघा, याच्यावरून आपण दाबटीप देऊन घेऊया. अस्तर वर दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन झाल्यानंतर आपण हे पूर्ण अस्तर जॉईंट करून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने अगदी कडेकडेने अस्तरचे आपल्याला टिप मारून जॉईंट करून घ्यायचं आहे. आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपण कट करून घेऊ. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. आता हे डिझाईनसाठी आपण इथे बघा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. या कॅनव्हास पेपरची रुंदी 3 इंच घेतलेली आहे आणि उंची 7 इंच घेतलेली आहे. त्यानंतर बघा, आपल्याला 0.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2.5 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, अर्धा इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे, परत 2.5 इंचावरती एक आणि त्यानंतर खालच्या साईडला बघा 0.75 इंच शिल्लक राहत आहे. अशा पद्धतीने आपल्याला कॅनव्हास पेपरची घडी घालून हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा, 2.5 इंच जिथं आपण मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे आणि 1 इंचावरती आतमध्ये मार्किंग करायचं आहे. तर बघा, या साईडला सुद्धा हे 2.5 इंचाचं आहे, त्याचा मध्य अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे आणि तिथून 1 इंच आपल्याला आतमध्ये अशा पद्धतीने मार्किंग करून रेष ओढायची आहे. आता ही सरळ लाईन आपण आखून घेऊया. या पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण याच्यावरून डिझाईन तयार करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने इथे मी ही डिझाईन आखून घेत आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण मार्किंग केल्यानंतर ही डिझाईन सुद्धा आखायला आपल्याला सोपं जात आहे.
तर इथे बघा अशा पद्धतीने हे आकार मी देऊन घेत आहे. तुम्ही इथे तुम्हाला जर असे आकार द्यायला जमलं नाही तर तुम्ही कोणतीही गोल वस्तू घेऊन त्याने इथे आकार देऊ शकता. आता हा एक्स्ट्राचा पेपर आतमधला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा आपण जशा पद्धतीने पेनाने मार्किंग केलेलं आहे तशा पद्धतीने हे कट करून घ्यायचं आहे. कुठेही एक्स्ट्राचं ठेवायचं नाही. व्यवस्थित पेनाच्या आकारानुसार आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीची इथे ही डिझाईन तयार झालेली आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीचं आपल्याला कापड घ्यायचं आहे, जेणेकरून ते चारही बाजूनी अर्धा अर्धा इंचाचं शिल्लक असेल. त्यानंतर बघा याला आपण इस्त्री करून घ्यायची आहे, जेणेकरून हा कॅनव्हास पेपर जो आहे तो व्यवस्थित चिटकला जाईल. त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला कापडाची कॅनव्हास पेपरवर घडी घालून टिप मारून घ्यायची आहे. तर चारही बाजूने अशाच पद्धतीने आपण कापडाची घडी पेपरवरती घालायची आहे आणि टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आतल्या बाजूने सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. डिझाईनच्या कडेकडेने म्हणजे कॅनव्हास पेपरवरून आणि डिझाईनच्या कडेकडेने अशा पद्धतीने आपल्याला टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून कॅनव्हास पेपरचं पेपर हा कापडाला चिटकला जाईल. तर बघा डबल टिप मारून घ्यायची आहे. तर मी दोन्ही साईडला डबल टिप मारून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे माझी डबल टिप मारून झालेली आहे. त्यानंतर या साईडला सुद्धा एकदम दमाने आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या डिझाईनचा आकार बिघडणार नाही. तर बघा व्यवस्थित हे अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे आणि दोरे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा हे कापड सुद्धा आपण जिथून टिप मारली तिथून कट करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे कापड कट करून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित कट करायचं आहे, कुठेही एक्स्ट्राचं सोडायचं नाही, जेणेकरून आपल्या डिझाईनचा आकार बिघडणार नाही. त्यानंतर बघा या स्लीवचा आपल्याला मध्ये काढून घ्यायचा आहे, इथे मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित मध्यभागी ही डिझाईन आपली येईल अशा पद्धतीने ठेवायची आहे. आणि ह्या ज्या पिना आहेत त्या आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. बघा व्यवस्थित पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून हा आपला आकार तिरका जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बरोबर मध्यभागी ही डिझाईन आपली आली पाहिजे, त्यासाठी आपल्याला स्लीवचा मध्य काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा या आकारानुसार आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथे टिप मारताना अगदी दमादमाने टिप मारायची आहे. नवीन शिकणाऱ्यांनी तरी दमानेच टिप मारायची आहे, जेणेकरून आपल्या डिझाईनचा आकार बिघडणार नाही. व्यवस्थित त्या कॅनव्हास पेपरवरून जिथे आपण पेनाची मार्किंग केलेली आहे त्याच्यावरून आपली ही टिप गेली पाहिजे. अशा पद्धतीने ही टिप मारायची आहे, जेणेकरून आपली ही जी डिझाईन आहे ती व्यवस्थित दिसेल. त्याचबरोबर बघा, या कडेने जे आपण डिझाईनच्या टिप मारत आहे ते आपल्याला डबल मारायचे आहे, जेणेकरून उलटल्यानंतर कुठेही कापड बाहेर येणार नाही, दोरे बाहेर येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे बघा डिझाईनच्या कडेने. तर इथे बघा मी डबल टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम कडेकडेने कट करायचं नाही, थोडं थोडं आपल्याला एक्स्ट्राचं ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला तिथे कात्रीने कट लावता येतील. तर बघा, हे दोन्ही आकार आपण वेगळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून उलटल्यानंतर हे डिझाईन ज्यावेळेस आपण उलटू त्यावेळेस बरोबर आकारानुसार ती व्यवस्थित आकार घेईल. तर बघा, या पद्धतीने हे उलटवून घ्यायचं आहे. बघा, उलटवून घेतल्यानंतर एकदा आपल्याला याला इस्त्री सुद्धा करून घ्यायची आहे, जेणेकरून हा आकार व्यवस्थित दिसेल. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यावरून टिप मारावी लागणार नाही. तर इथे बघा, यानंतर हे मी इस्त्री करून घेतलेलं आहे आणि आता आपलं ही डिझाईन रेडी झालेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला स्लीवला लेस लावून घ्यायची आहे. तर बघा, इथे लेस लावून घेतलेली आहे. लेसला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी आरी वर्कचे जे 5 mm चे बीड्स असतात ते इथे मी घेतलेले आहेत. तर बघा, ह्या बीड्समुळे आपल्या स्लीव्हजला आणखीनच सुंदर लुक आलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने खालच्या साईडने मी 5 बीड्स वापरलेले आहेत. 4 पदरी इथे आपल्याला दोरा सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, मध्यभागी इथे मी 3 बीड्स वापरलेले आहेत आणि ते सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला सुई दोऱ्याने घट्ट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा, खाली मागच्या साईडने आपल्याला पॅक अशी गाठण मारून घ्यायची आहे. तर डबल गाठण द्यायची आहे जेणेकरून हे बीड्स जे आहेत ते निघणार नाहीत. तर त्यानंतर वरच्या साईडला सुद्धा बघा मी 3 बीड्स लावलेले आहेत. तर एकदम असा स्लीवचा सुंदर असा लुक येत आहे. तर तुम्ही बघू शकता अशी जास्त हेवी सुद्धा स्लीव्ज वाटत नाही, एकदम अशी डिझाईन सुंदर अशी दिसत आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. तुम्हाला जर स्लीव्ज आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.